गोंदिया जिल्ह्याच्या अर्जुनी मोरगाव तालुक्यातील नवेगाव बांध येथे दरवर्षीप्रमाणे वन विभागाच्या वतीनं वन्यजीव सप्ताह उत्साहात सुरू झाला असून एक ऑक्टोबर ते सात ऑक्टोबर या दरम्यान वन विभागाच्या वतीनं सातही दिवस विविध उपक्रमांचं आयोजन करून नागरिकांमध्ये वन व वन्यजीव संवर्धनाविषयी जनजागृती करण्यात येते. सप्ताहाच्या पहिल्याच दिवशी नवेगाव बांध राष्ट्रीय उद्यानाच्या वनपरिक्षेत्र अधिकारी प्रतिभा रामटेके यांच्या नेतृत्वाखाली जनजागृती रॅलीचं आयोजन करून सदर संपूर्ण गाव व परिसरात भ्रमण करत नागरिकांमध्ये वनसंवर्धन, झाडे लावा झाडे जगवा, पर्यावरण, वन्यजीवांचे रक्षण, स्वच्छता मोहीम, वन्यजीव व मानव संघर्ष टाळणं, पथनाट्य यांसह विविध उपक्रम वनविभागाच्या वतीनं राबवून जनजागृती करण्यात येणार असून दररोज अनेक कार्यक्रम राबवण्यात येणार असल्याची माहिती वनपरिक्षेत्र अधिकारी प्रतिभा रामटेके यांनी दिली. यावेळी कोकणा जमीचे क्षेत्रसहाय्यक रवींद्र पारिसे, कोसबीचे क्षेत्रसहाय्यक I Z Shaikh, पवनीचे क्षेत्रसहाय्यक के ए पाटील आणि एन डी यादव त्याचबरोबर सर्व वनरक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, मी प्रतिभा रामटेके, वनपरिक्षेत्र अधिकारी, नवेगाव राष्ट्रीय उद्यान वन्यजीव. आज एक एक तारीख एक सा एक ऑक्टोंबर ते सात ऑक्टोंबर हा वन्यजीव सप्ताह म्हणून साजरा करतो आम्ही दरवर्षी. यावर्षी एक तारखेला आम्ही पायी रॅ म्हणजे पायी रॅली घेतलेली आहे. गावागावामध्ये वन्यजीवाबाबत जनजागृती करण्यासाठी आज पायी रॅली घेतली आहे. त्याच्यानंतर दोन तारखेला गांधी जयंती असल्याने पहिले गांधी जयंती साजरी करणार. त्याच्यानंतर नवेगाव पर्यटन संकुल आहे, इथे आम्ही प्लास्टिक मुक्ती अभियान असं जे पर्यटक आहे त्यांना समजून सांगणार की प्लास्टिक बंद करणे आहे आपल्याला. त्यानंतर तीन तारखेला आम्ही शाळेमध्ये पी पी टी दाखवणार आहे, म्हणजे वन्यजीव प्रोटेक्शनसाठी आम्ही काय काय कामं करतो, वन्यजीवाबाबत वन्यजीव विभागामार्फत काय काय कार्यक्रम रूप उप म्हणजे राबवले जातात ते आम्ही विद्यार्थ्यांमध्ये सांगणार आहे समजून. त्यानंतर चार तारखेला आम्ही शाळेमध्ये चित्रकला स्पर्धा घेतलेली आहे. चित्रकला स्पर्धा आणि ड्रॉइंग निबंध स्पर्धा. त्यामध्ये चित्रकला म्हणजे वन्यजीवावर तुम्हाला एक चित्र काढायचं आहे आणि निबंधामध्ये वन्यजीव वन्यजीव जर नामशेष झाले तर हा विषय राहणार आहे. त्यानंतर पाच तारखेला आम्ही आमच्या बिटामध्ये वन कर्मचारी श्रमदान करून एक बंधारा बांधणार आहे. त्यानंतर सहा तारखेला पथनाट्य राहणार आहे, म्हणजे गाव वाघ बिबट वेशभूषा करून गावांमध्ये जाऊन रॅली काढणार आहे. त्याच्यामध्ये एक पथनाट्य सादर कर सादर करणार आहे, ज्यामध्ये लोकांना समजलं पाहिजे की आपण वाघ बिबटपासून कसं वाचवता येईल असं पथनाट्य साजरं करणार आहे. त्यानंतर सात तारखेला एक ते सात सहापर्यंत जे कार्यक्रम घेतलेले आहे त्याच्यामध्ये एक सातव्या तारखेला समारोपाचा कार्यक्रम राहणार आहे. धन्यवाद.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.